सोन्याची ही अंगठी लालबागच्या राजा.
एकूण वजन आहे
हा भेटला भेटला.
चांदीचा मोदक आहे.
92,000 रुपये सुजित, 3 वार. बोल गणपती बाप्पा.
नमस्कार मित्रांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल SA Videosमध्ये. माझं नाव आहे सतीश. आशा करतो तुम्ही सगळे बरे असाल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप स्पेशल व्हिडिओ आहे. मी चाललेलो आहे लालबागला. आज लालबागच्या राजाच्या इथे ऑक्शन आहे, निलाव आहे. लालबागच्या राजाचे जे भक्त आहेत त्यांची मनोकामना, त्यांचा नवस जेव्हा पूर्ण होतो ते काही ना काही भेटवस्तू देतात, सोन्या चांदीची लालबागच्या राजाला अर्पण करतात. तर त्याचा आज निलाव आहे. पुढे या व्हिडिओमध्ये आपण तो निलाव ऑक्शन बघणार आहोत. खूप मस्त असा व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या या भावाला सपोर्ट करा. तर चला आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आलेलो आहे लालबागच्या राजाच्या गेटच्या खाली आहे. आता आत जायचं आपल्याला, ऑप्शन आत आहे. मित्रांनो, पोचलेलो आहे लालबागच्या राजाच्या मंडपाजवळ, जिथे ऑक्शन होणार आहे, निलाव होणार आहे. अजून काय सेटअप, फक्त खुर्च्या टेबल लागलेले आहेत निलावाच्या. इथे खुर्च्या वगैरे कदाचित लागतील. समोर इथे खुर्च्या लागल्या आहेत निलावासाठी. ही ट्रॉली आहे ज्याच्यावर बाप्पा असतात विसर्जनाला.
थोड्याच वेळात सुरू करीत आहोत. या लिलावामध्ये कोणी भाविक भाग घेऊ शकतो याची नोंद घ्या. या लिलावाला लालबागच्या राजाच्या स्टेजवरती आता थोड्याच वेळात सुरुवात करीत आहोत, याची सर्वांनी नोंद घ्या.
रुपये गणेश, 7,000 रुपये नितीन दावडा, सॉरी 7,000 रुपये नितीन दावडा एक वाल, 7,000 रुपये नितीन दावडा दोन वाल, संघवी 8,000 रुपये संघवी, 9,000 रुपये नाव बघा, 9,000 रुपये चिराग, 10,000 रुपये नितीन दावडा, 11,000 रुपये संघवी, बोला 11,000 रुपये संघवी. हळूहळू जरा सेटल व्हा, काय प्रॉब्लेम नाही. काय नाव? सनी, 12,000 रुपये सनी. लालबागच्या राजाचा हा पहिला पसंत आहे. 12,000 रुपये सनी एक वाल, 12,000 रुपये सनी दोन वाल, 12,000 रुपये सनी अडीच वाल. बोला नितीन दावडा. 13,000 रुपये खटावकर दोन वाल. काय नाव? राणे. काय नाव? किती किती बोलतात पण? नागेश देसाई 21,000 रुपये. गणपती बाप्पा. 21,000 रुपये नागेश देसाई एक वाल, 21,000 रुपये नागेश देसाई दोन वाल, 21,000 रुपये सनी, 22,000 रुपये सनी, 22,000 रुपये सनी, 22,000 रुपये सनी दोन वाल, 22,000 रुपये सनी अडीच वाल. 51,000 रुपये नागेश देसाई एक वाल, 51,000 रुपये नागेश देसाई दोन वाल, 51,000 रुपये नागेश देसाई अडीच वाल, 51,000 रुपये नागेश देसाई 2.75 वाल, 51,000 रुपये नागेश देसाई तीन वाल. गणपती बाप्पा. लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वर्ष 92 लालबागच्या राजाच्या चरणी नवसा प्रित्यर्थ आलेल्या सोन्या चांदीच्या वस्तूंचा तसेच वस्त्रांच्या लिलावाला आज जाहीर सुरुवात झालेली आहे. या लिलावामध्ये कुणी भाविक भाग घेऊ शकतो.
पोषक लालबागच्या राजा चरणी भाविकांनी अर्पण केलेले आहे. 103 ग्रॅम वजनाचा मंडळाच्या वतीने 6500 रुपये, 7000, 8000 रुपये नाव संतोष, 10,000 रुपये सचिन, 11,000 रुपये संघवी, 11,000 रुपये संघवी, बोला. 12,000 रुपये देसाई सनी, सनी 12,000 रुपये सनी, 13,000 रुपये सचिन, 13,000 रुपये सचिन एक वॉल, बोला, 13,000 रुपये सचिन, 15,000 रुपये, 14,000 रुपये सनी, 14,000 रुपये सनी, 15,000 रुपये सचिन,
16,000 रुपये शहा, 16,000 रुपये शहा,
16,000 रुपये शहा, 16,000 रुपये शहा, 17,000 रुपये सनी, 17,000 रुपये सनी, 21,000 रुपये शहा, 21,000 रुपये शहा, 21,000 रुपये शहा, दोन बॉल, 21,000 रुपये शहा, अडीच बॉल, 25,000 रुपये सुयोग, 25,000 रुपये सुयोग, 25,000 रुपये सुयोग, एक बॉल,
26,000 रुपये शहा,
26,000 रुपये शहा. लालबागच्या राजाच्या चरणी अर्पण केलेला हा चांदीचा आकर्षक मूषक शहा, 26,000 रुपये शहा, एक बॉल, 26,000 रुपये शहा, दोन बॉल, 27,000 रुपये, हजार रुपये सुयोग, 31,000 रुपये शहा,
31,000 रुपये शहा,
31,000 रुपये शहा, 31,000 रुपये शहा, 31,000 रुपये शहा, दोन बॉल, 32,000 रुपये सुयोग, 32,000 रुपये सुयोग, 32,000 रुपये सुयोग, दोन बॉल, 35,000 रुपये शहा, 35,000 रुपये शहा, बोला, 35,000 रुपये शहा, दोन बॉल, 38,000 रुपये सुयोग, 38,000 रुपये सुयोग, 38,000 रुपये सुयोग, दोन बॉल, 38,000 रुपये सुयोग, अडीच बॉल, 38,000 रुपये सुयोग, तीन बॉल, बोला गणपती बाप्पा.
35,000 रुपये शहा, मोरया.
संजय, दोन बॉल, 1,65,000 रुपये सनी, 1,65,000 रुपये सनी, 1,65,000 रुपये सनी, 1,66,000 रुपये संजय, 1,66,000 रुपये संजय, 1,66,000 रुपये संजय, एक बॉल, 1,66,000 रुपये संजय, दोन बॉल, 1,66,000 रुपये संजय, अडीच बॉल, 1,66,000 रुपये संजय, तीन बॉल.
165
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
सोन्याची ही अंगठी लालबागच्या राजाचरणी भाविकांनी अर्पण केलेली आहे. अतिशय नक्षीदार सुंदर सुबक ही अंगठी आहे.
अरे शॉर्ट गेला यार.
एकूण वजन आहे चांदीचा मोदक आहे. एकूण
6,15,000 रुपये अक्षय, 6,15,000 रुपये, 15,000 रुपये अक्षय अडीच वाल, 6,20,000 रुपये अगरवाल 3 वाल, 6,20,000 रुपये अगरवाल 2.75 वाल, 6,20,000 रुपये अगरवाल 2.75 वाल. बोला अक्षय. 6,20,000 रुपये अगरवाल 2.75 वाल, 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 6,20,000 रुपये अगरवाल 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
1 लाख रुपये, 1 लाख रुपये सनी, 1 लाख रुपये सनी 2 वाल, 1 लाख रुपये सनी अडीच वाल, 1 लाख रुपये सनी 2.75 वाल, 1 लाख रुपये सनी 2.75 वाल, 1,05,000 रुपये मैत्र, 1,05,000 रुपये, 1,10,000 रुपये सनी 2.75 वाल, 1,10,000 रुपये सनी 2.75 वाल, 1,10,000 रुपये सनी 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
92,000 रुपये सुजित 3 वार. बोला गणपती बाप्पा.
मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. लालबागच्या राजाच्या वस्तुकींचा निलाव, वस्तुकी जे त्याचे भक्त त्यांची मनोकामना, त्यांचा नवस पूर्ण झाल्यानंतर सोने चांदीची वस्तुकी लालबागच्या राजाला भेट देतात, त्याचा हा निलावाचा व्हिडिओ. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, शेअर आणि कमेंट आणि लाईक नक्कीच करा, आपल्या भावाला सपोर्ट करा. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.